नमस्कार. आज दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना मी आवर्जून सांगेल की रेसिड्यू फ्री, कीटकनाशक मुक्त याचं एक वादळ आपण तयार करतोय आणि हे वादळ हे आजपर्यंत फक्त पिकवणारापर्यंतच होतं आणि त्याचा एक ठराविक शेतकरी होता, तो युरोपला माल पाठवत होता. आणि त्या शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर मला एक जाणवलं की साधारणतः महाराष्ट्रातील उत्पादनामध्ये रेसिड्यू फ्रीच्या चार टक्के माल फक्त परदेशात जातोय आणि त्यातला अर्धा टक्काच फक्त माल हा युरोपला जातोय आणि साडेतीन टक्का हा इतर Dubai, Malaysia, Bangladesh, Nepal, Singapore अशा देशामध्ये माल जातोय. परंतु शहाण्णव टक्के माल हा आपल्या देशातच विकला जातोय, परंतु त्याला वेगळी बाजारपेठ नव्हती. आणि मग ज्यांनी चांगला पिकवला आहे त्यातला काही पर्सेंटेजच फक्त एक्सपोर्ट होत असेल तर शेवटचा डॅमेजपर्यंतचा माल हा रेसिड्यू फ्री माल आहे, कीटकनाशक मुक्त माल आहे. हे आपण ज्यावेळेस सांगायला चालू केलं आणि गेले चार पाच दिवसापासून आपण हा वादळ तयार केल्याच्यानंतर मला आज एक जाणवलं, ज्याचा डॅमेज वीस पंचवीस रुपये किलो जात होता तो डॅमेज आज एकावन्न रुपये किलो गेला, कारण तो खाणारापर्यंत विषमुक्त माल आहे म्हणून आमच्या ग्राहकांनी सुरुवात केली सांगायला. ज्याची आज गोटी शंभर एकशे पाच जाती, ती खरं तर आज रेट थोडेसे ढासळायला हवे होते, कारण Rajasthan आणि Gujrat च्या मालामुळं देशात जाणारा माल थोडासा रेट खाली आलेला आहे. परंतु रेसिड्यू फ्री माल हा जर पाहिला तर त्याच्यावरती कुठलाही परिणाम होणार नाही, कारण त्याची मर्यादित आवक आहे आणि ती पुण्यामध्येच आहे आणि त्या मालाला खाणारा ग्राहक सुद्धा हा स्टँडर्ड आहे आणि त्याच्यामध्ये त्या खाणाऱ्या ग्राहकाला एक विश्वास दिला, एक खात्री दिली की हा माल विषमुक्त रेसिड्यू फ्री आहे, तर त्याला तो काही रेट देऊ शकतो असा तो ग्राहक आहे. आणि म्हणून आज मला जो अनुभव आला की इतर मालांचे रेट समज सुकलेले माल असतील, डागी माल असतील, स्पॉट असेल, थोडासा कलर कमी असेल आणि रासायनिकचा माल आहे, त्याचे रेट थोडेसे खाली होते. परंतु रेसिड्यू फ्री माल म्हणल्यानंतर त्याचे रेट आज वाढले, कारण अजून हे वादळ तयार होत असताना आपण एक विश्वास तयार करतोय आणि त्या विश्वासातच जवळजवळ चाळीस पन्नास रुपये किलोचा फरक हा रेसिड्यू फ्री मालामध्ये आणि रासायनिक खताच्या मालामध्ये हा मला जाणवला आणि शेतकऱ्यांनी खूप समाधान व्यक्त केलं.
आणि एक बदलाचं वारं हे नेहमीच वेळोवेळी K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेने तयार केलं आणि त्याला शेतकरी वर्गानेही प्रतिसाद दिला आणि आता खाणारा वर्ग सुद्धा त्याला प्रतिसाद देत असताना एक वेगळा ब्रँड जर घेऊन आपण ग्राहकापर्यंत जातोय, खाणारापर्यंत जातोय, तर आपली सुद्धा जबाबदारी वाढते. ती जबाबदारी तुम्ही विषमुक्त पिकवलंय, युरोपला पाठवत असताना आज अनेक देशामध्ये युद्ध चालले आणि अशा वेळेस जर तो परदेशात माल जात नसेल तर देशात सुद्धा युरोपपेक्षाही मोठी बाजारपेठ तयार करू शकतो, ही खात्री मला नक्कीच होती. आणि म्हणून गेले तीन चार वर्ष मी ही संधी शोधत असताना आज हे नव्यानंच आपण जे वादळ तयार करत असताना शेतकऱ्यांना एक विश्वास देऊ इच्छितो आणि तुम्हाला सुद्धा एक विश्वासानं माल इथं आणताना सर्टिफिकेट हे विषमुक्त रेसिड्यू फ्री आहे, हे सर्टिफिकेट आणणं बंधनकारक असेल. आतापर्यंत मी फक्त ज्या काही विश्वासानं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचा माल हा फक्त विकत असताना खात्रीने सांगणाऱ्या शेतकऱ्यांचाच एक वर्ग आहे, त्या शेतकऱ्यांचा माल आपण रेसिड्यू फ्री म्हणून जरी विकत असेल तरी कदाचित एखादा शेतकरी रासायनिक पिकू पिकवून रासायनिक डाळिंब पिकवून माझा रेसिड्यू फ्री हे सांगायला मागं पुढं पाहणार नाही. त्यावेळेस मला सर्टिफिकेट हे खात्रीने घेणं आणि खात्रीने देणं हे बंधनकारक करावे लागेल. आणि म्हणून आता थोडा थोडा हे वादळ तयार करायचं, एक विश्वासाचं वादळ हे आपल्याला तयार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या घडामोडीमध्ये पाहिलं तर बाजारपेठेमध्ये माल वाढले, परंतु आपल्याकडे जास्त का वाढले तर हे बदल आणि शेतकऱ्यांची खात्री ही K D Choudhary उद्योग समूहावरती अनेक दिवस आहे. परंतु मधला काळ हा आमचा थोडासा Rajasthan आणि Gujrat या मार्केटकडे जास्त विशेष लक्ष दोन तीन महिन्यामध्ये गेल्यामुळं काही शेतकऱ्यांना पेमेंटला मागं पुढं जरी झालं असेल तरी आता पेमेंट तेही तातडीने आणि लवकरात लवकर देण्याची व्यवस्था केल्यामुळं इतर ठिकाणी माल जे जात होते ते माल आता आपल्याकडे यायला सुरुवात झाली आणि गाडीवाल्यांना एक थोडीशी सापट सापडली की आपल्याकडं पेमेंट मागं पुढं होतंय, तर त्यांना कमिशनचा जो जोर होता त्या जोरावरती जो गाडीवाला इतर ठिकाणी घेऊन जात होता त्याला आता सांगण्याला शब्द राहिले नाहीयेत. आणि म्हणून आता शेतकऱ्यांनी विश्वासाने आलं पाहिजे आणि आपल्याला इथं K D चौधरींकडे काय रेट मिळतोय, इतर मार्केटमध्ये काय रेट मिळतोय, जाग्यावर काय रेट मिळतोय आणि महाराष्ट्रातल्या इतर मार्केटमध्ये काय रेट मिळतोय हे पाहिलं पाहिजे आणि होणारं नुकसान टाळलं पाहिजे हे मी आवर्जून सांगेल. आज कर्नाटकमधून येणारा शेतकरी वर्ग खूप आज पुण्याकडं आकर्षित झालाय, कारण त्यांना मराठी भाषा बोलता जरी नाही आली तरी बोली भाषेमध्ये तोडकं मोडकं बोलून आपल्याला पुण्यापर्यंत ते माल आणतायत आणि विश्वासानं आणतायत. अशा शेतकऱ्यांनी सुद्धा या पुण्याला K D Choudhary डाळिंब यार्डला पसंती दिली. तर मी आवर्जून सांगेल महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना की आपण इतरत्र जात असाल, जाग्यावर देत असाल किंवा आज उत्तर महाराष्ट्रातले माझे काही शेतकरी की जे आज सटाणा तालुक्यातले, निफाड तालुक्यातले किंवा मालेगाव तालुका, धुळे या साईडचे आज पुण्यापर्यंत येत आहेत. कारण यावर्षी आपण मागच्या वर्षी Nashik ला मार्केट चालू केलं. Nashik ला चालू केल्यानंतर त्या शेतकऱ्यांची एक विश्वासार्हता तयार झाली K D Choudhary डाळिंब yard Pune, K D Choudhari FruitX Nashik ची प्रीमियम कृषी मार्केटमध्ये ते शेतकरी आता शोधत शोधत पुण्याकडे यायला लागले. कारण आता Nashik चं मार्केट आपण बंद ठेवलंय, Indapur चं बंद ठेवलंय, परंतु शेतकऱ्यांसाठी पुण्याचं मार्केट हे बाराही महिने चालू असतं आणि या ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये माल पोहोचवण्याची यंत्रणा ही पुण्यामधून होत असल्यामुळं शेतकऱ्यांचा या ठिकाणी फायदाच होतोय हे आतापर्यंत जाणवतंय. आणि म्हणून इतर मार्केटमधून ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्थेची नक्कीच अडचण असताना आम्हालाही अडचण Nashik आणि Indapur साठी होते आहे, पण पुण्यासाठी आम्हाला कुठलाही त्रास गेले वीस पंचवीस वर्षात झाला नाही आणि त्याचाच फायदा हा शेतकरी वर्गाला होतोय. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता आजचं जर रेट पाहिले तर शंभर एकशे दहा पासून दोनशे साठ रुपये किलोपर्यंत माल विकला गेला आणि ॲव्हरेज त्याचा जर पाहिला तर दीडशेच्या पुढं जाऊन आपल्याला जेव्हा हातात पडतोय ॲव्हरेज, तर आजही जाग्यावरती आजचा ॲव्हरेज हा आपल्याला युट्यूब चॅनलवर पाहायला भेटेल, परंतु आजचंही जर ग्राहक जर पाहिलं तर शंभर एकशे वीसच्या वर कुणीही जाग्यावर घेत नाही आणि तोही शेलका माल घेतोय. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की असे माल जर जाग्यावर देणार असाल तर आपण फसून जाऊ नका. आत्ता आजचा ॲव्हरेज आपल्याला दोनशे सहा रुपये किलोचा आलं, म्हणजे एकशे दहा एकशे वीस रुपयाचा आज सुरुवात होऊन दोनशे साठ रुपयांनी ज्यावेळेस माल जातोय तर गुटी बाजूला काढली तर दोनशे सहा रुपये हे मागचं दिवाळीच्या आसपासचं मार्केट आता हे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की रेसिड्यू फ्री जर माल असेल तर छाती टोकपणे अगदी तुम्ही सर्टिफिकेट घेऊन या आणि आम्ही छाती टोकपणे ग्राहकापर्यंत तो माल पोहोचू. युरोपलाच काय पैसा मिळतोय तो पुण्यामध्ये सुद्धा मिळू शकतोय. आणि जर युरोपला पाहिजे असेल तर एकशे वीस नाही, त्यांना आता दोनशे सहाच्या पुढे सव्वा दोनशे करावं लागेल, म्हणजेच पाच दिवसामध्ये शंभर रुपयाचं रेट तोडण्याचं काम पुण्यामुळं त्यांना होणार आहे, वाढ वाढवायचं काम होणार आहे. आणि म्हणून आज आपल्याला जो फसवणूक होत होती जागेवरती ते कुठंतरी वेगळेपण आणल्यामुळं K D Choudhary डाळिंब यार्ड पुण्याने एक शेतकऱ्यांच्या मध्ये विश्वास तर निर्माण केलायच, परंतु आता रेसिड्यू फ्री मालामध्ये सुद्धा एक वेगळं विश्वास हे वारं आपण तयार करत असताना विश्वासाचं हे आपण आता फसू नका. खूप फसवणूक होते शेतकरी बांधवांची. आज Rajasthan मध्ये दोन दिवस मी पाहतोय मंदी झालेली आहे, कारण तिथला दुसरा टप्पा हा जोरात चालू झाला आहे आणि त्याच्यातच Gujrat चा माल चालू झाल्यामुळं बऱ्यापैकी बाहेर देशामध्ये मंदीचं वातावरण असताना पुण्यामध्ये मात्र रेट हे वाढतायत. त्याचं एकच गमक आहे, रेसिड्यू फ्री मालाला वेगळी बाजारपेठ तयार केल्यामुळं. आणि म्हणून शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की कुणाही फसव्या अफवावरती विश्वास न ठेवता किंवा आमच्यावरती पण पूर्ण तुम्ही विश्वास न ठेवता एकदा मोकळं मार्केटला या आणि मार्केटमध्ये येऊन खात्री करा आणि नंतरच माल जाग्यावर द्यायचा आहे, इतर आडत्याकडे पाठवायचा आहे का इतर मार्केटला पाठवायचा का K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेला पाठवायचा हे ठरवा. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.